Om Namah Shivaya. शिव म्हणजे फक्त एक देव नाही, शिव म्हणजे मूर्ती नाही, शिव म्हणजे नावही नाही. शिव म्हणजे चेतना आहे. शिव म्हणजे शून्य आहे आणि शून्यातूनच सगळं निर्माण होतं. आज आपण समजून घेणार आहोत शिव म्हणजे नेमकं काय आणि महाशिवरात्री या तत्वासाठी इतकी महत्त्वाची का आहे. शिव या शब्दाचा अर्थ आहे कल्याण, मंगल, शांती. शिव म्हणजे नाश करणारा नाही, शिव म्हणजे परिवर्तन करणारा आहे. जिथे जुने विचार, जुने अहंकार, जुनी भीती संपते, तिथेच शिवाची सुरुवात होते. लोक विचारतात, शिवलिंग म्हणजे काय? शिवलिंग म्हणजे निर्गुण आणि सगुण याचा संगम. शिवलिंगाच्या वरचा गोल भाग अनंत आकाशाचं प्रतीक आहे आणि शिवलिंगाच्या खालचा आधार मातेचा, पृथ्वीचा प्रतीक आहे. म्हणजेच शिव आणि शक्ती एकत्र असतील तरच सृष्टी चालते. नटराज म्हणजे नेमकं काय? नटराज म्हणजे नृत्य करणारा शिव. हे नृत्य आनंदाचं नाही, हे नृत्य जीवनाचं सत्य दाखवणारं आहे. एक हात सृष्टी निर्माण करतो, एक हात सृष्टी नष्ट करतो, एक पाय अज्ञान चिरडतो आणि चेहऱ्यावर पूर्ण शांतता. जीवन कितीही गोंधळात असलं, शिव आतून शांत असतो. त्रिनेन, तिसऱ्या डोळ्याचं सत्य. शिवाच्या तिसऱ्या डोळ्याला रागाचा डोळा म्हणतात, पण खरं पाहिलं तर तो ज्ञानाचा डोळा आहे. जेव्हा हा डोळा उघडतो, अज्ञान जळून जातं, अहंकार जळून जातो, खोटेपणा जळून जातो. शिव रागी नाही, तो जागृत आहे. शिवाच्या अंगावर भस्म आहे, कारण हे शरीर नश्वर आहे. नाग गळ्यात आहे, कारण भयावर नियंत्रण मिळवायचं असतं. शिव आपल्याला शिकवतो, मृत्यूची भीती ठेवू नका, कारण बदल अटळ आहे. महाशिवरात्री म्हणजे शिव जागृत होण्याची रात्र. या रात्री पृथ्वीवर ऊर्जा नैसर्गिकरित्या वर जाते, म्हणून ध्यान, जप, मौन या गोष्टी सहज घडतात. जो या रात्री मन शांत ठेवतो, तो स्वतःच्या आतल्या शिवाला भेटतो. शिव बनण्यासाठी जंगलात जायची गरज नाही. फक्त हे करा, अहंकार कमी करा, अपेक्षा सोडा, सत्य स्वीकारा, शांत राहायला शिका. जिथे स्वीकार आहे तिथेच शिव आहे. शिव म्हणजे देव नाही, शिव म्हणजे अवस्था आहे. जेव्हा तुम्ही भीतीतून मुक्त होता तेव्हा शिव असता. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा शिव असता. शिव तुमच्या बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. Om Namah Shivaya. हा व्हिडिओ तुम्हाला आतून स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा Om Namah Shivaya.